महायुतीचे सर्व उमेदवारांनी आज काळभैरीचे दर्शन घेऊन आपला प्रचार शुभारंभ केला, तर लगेचच पहिला धक्का त्यांनी प्रभाग 4 मधून राष्ट्रवादी गटाला दिला. प्रभाग 4चे इच्छुक उमेदवार सौ अमृता खनगावे व युवा नेतृत्व श्री सचिन खनगावे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला. स्वातीताई कोरी व त्यांच्या सहकार्यावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिला असल्याचे म्हटले.
महायुतीच्या सर्व उमेदवारांनी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असू दे, नगरसेवक पदाचे उमेदवार, सकाळीच त्यांनी काळभैरवचरणी दर्शन घेऊन आपल्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला होता. आज प्रभाग क्रमांक 4 मधून युवा नेतृत्व सचिन खनगावे व त्यांच्या सौभाग्यवती ह्यांनी आज महायुतीला आपला जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत जनता दलाच्या स्वातीताई आहेत. स्वातीताई, काय सांगाल, सचिन खनगावे व त्यांच्या सौभाग्यवतीने पाठिंबा दिल्यावर कितपत बळ वाढलेलं आहे प्रभाग 4 मध्ये?
आज काळभैरीच्या चरणी साकडं घालून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केली आणि पहिलाच पाठिंबा आज सचिन आणि अमृतानं आम्हाला जाहीर केला. सचिन आणि अमृतानं उमेदवारी माघार घेऊन या प्रभाग 4 मधले जे दोन उमेदवार आहेत, वीणादेवी कुराडे मॅडम आणि चिन्मय देशपांडे यांच्या पाठीमागं आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं मनापासून आभार मानते की त्यांनी अत्यंत चांगला निर्णय या निमित्ताने घेतला. त्यांना उज्ज्वल भवितव्य आहे. या आघाडीच्या पाठीमागं राहिले म्हणजे आज जनता दल, जनसुराज्य, भाजप, शिवसेना ही सगळी एकत्रित येऊन ही महायुती जी झालेली आहे त्याच्यात त्यांनी आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांचं उज्ज्वल भवितव्य असणार आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहू असा शब्द आम्ही सगळेजण इथं त्यांना देतो.
धन्यवाद ताई. ताई, तुम्ही आज नेमका पाठिंबा देण्यामागचं कारण काय, काय सांगाल? आज महायुतीला तुम्ही स्वतः एक उमेदवार होते प्रभाग 4 मधून आणि आज महायुतीला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे.
जसं की आता माझं जन्मस्थान पण हेच आहे आणि कर्मस्थान पण हेच आहे. मग ते दोन्ही करत असताना, निभवत असताना मला आज माझ्या हक्काच्या स्वातीताई यांच्या जनता दलातनं मला पाठिंबा द्यायचं इच्छा झालेली आहे. मला चिन्मय देशपांडे दादा आणि बीनादेवी कुराडेताई यांना मी पूर्णपणे पाठिंबा द्यायचा निर्णय आज घेतलेला आहे.
धन्यवाद.
आपण आज जनता दल जनसुराज्य भाजप शिंदे गट यांचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी काळभैरीच्या चरणी नतमस्तक होऊन आणि एक नारळ त्या ठिकाणी आम्ही काय म्हणतात?
नारळ
नारळ अर्पण करून घे नंतर नारळ अर्पण करून प्रचाराचा शुभारंभ केला आणि शुभारंभ केल्यानंतर बाळूमामांचं दर्शन घेतलं, तिथेही आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर पहिलीच गोड बातमी सचिनरावांनी सचिनरावांच्या मिसेसने आम्हाला दिली. त्यामुळे आम्हाला हत्तीचं पाठबळ या ठिकाणी या गाडीला मिळाले एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सचिन आज नाही, सचिन आणि सचिनची वहिनी आज नाही तर उद्या नगरसेवक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आज आमचे मित्र सचिन कनगावे आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी या महायुतीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी महायुतीतला एक घटक म्हणून या दोघा पती पत्नींचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि स्वातीताईंनी रमेश रिंगणेंनी जे आश्वासन त्यांना दिलेलं आहे, जी शाश्वती त्यांना दिलेली आहे ती मी माझ्यामार्फतसुद्धा देतो. भविष्यामध्ये आणि आयुष्यामध्ये सचिनला असो किंवा त्यांच्या पत्नीला असो, जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य मी निश्चित करणार आहे. परवाच्या दिवशी आमची ज्यावेळी चर्चा झाली ताई, त्यावेळी सचिनला आणि त्यांच्या पत्नीला चिन्मयीने आणि आम्ही या ठिकाणी ग्वाही दिलेली होती की विश्वजित हा तुझा क्लासमेट जरी असला तर विश्वजितला ज्या भविष्यामध्ये आयुष्यामध्ये आम्ही देणार आहोत ते तुला देखील आम्ही देणार आहोत, अशा पद्धतीची शाश्वती आम्ही त्यांना दिलेली होती आणि त्याला दाद आणि प्रतिसाद देऊन खऱ्या अर्थानं सुरुवात जी आहे, विजयाची सुरुवात जी आहे स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली जी सुरुवात आहे ती सुरुवात सचिनच्या पत्नीने किंवा या पतीपत्नीने आम्हाला करून दिलेली आहे आणि म्हणून त्यांचं आभार आणि धन्यवाद द्यावं तेवढं या ठिकाणी कमीच आहे.
नेतृत्वाचा तुमच्या प्रभागात पाठिंबा भेटलेला, काय सांगाल?
महायुतीतून मला आणि लीना कोरडे मॅडमांना प्रथमतः आम्हाला उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. तर आज सकाळीच आम्ही काळभैरवाचरणी नारळ अर्पण करून या प्रचाराला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर पहिलीच आम्हाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर झालेला आहे. त्यामुळे आमच्या प्रभाग क्रमांक 4मध्ये आणि ओव्हरऑल गडहिंग्लज शहरामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना असंच पाठिंब्याचा आता ओढ सुरू राहील आणि त्यामुळे आमच्या संपूर्ण महायुतीचे 22च्या 22 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष विजय होतील अशी आशा बाळगतो.
धन्यवाद.